देव म्हणतो, माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा. पूर्णविराम. जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळून ही साध्य करू शकणार नाही. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावर ही सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दल विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जा. लक्षात ठेवा, तुमची कृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही केलेल्या कृतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. म्हणून माझ्या मुला, चांगले कर्म करून ती प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस, हे तुला दाखवून द्यायचे आहे, जे दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. देव म्हणतो, आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्यानेच करायचे आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही एकट्याने करण्याची हिंमत आहे तो कधीही कुणाचा गुलाम बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्याची फसवणूक होत नाही. माझ्या मुला, तुझ्यासोबत जे व्हायला हवं होतं ते झाला. आता त्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेवा की तुमचा विश्वास तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्यांच्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कुणाच नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे जे स्वतःसाठी तुमच्याकडे येतो आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येक जण आपापल्या परीने तुझ्याकडे येईल. तुम्हाला ज्या दुनियेत सामोरे जावे लागले ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमच्या स्वतःचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजच्या माझा हा मेसेज वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या तर लोकांपासून सावध राहायचं होतं, जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचेच आहे असे दाखवतात आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात. हे मला तुला सांगायचे होते आणि तुला सावध करायचे होते. तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुम्ही माझ्या आशीर्वादासाठी पात्र आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे.
देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, तुम्ही जीवन बदलणाऱ्या मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर आहात. लवकरच तुम्ही अमर्याद संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवण्यास सुरुवात कराल. पैसा तुमच्याकडे सहज येईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये सत्याहत्तरशे सत्याहत्तर टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या पैशाची, आरोग्याची किंवा कुटुंबाची काळजी वाटेल, पण लक्षात ठेवा, मी नेहमी तुमच्या बाजूने काम करत आहे. मी तुम्हाला शांती, उपचार आणि विजय देईल. तुमचे पुढील तीन दिवस आश्चर्यकारक आशीर्वादाने जीवन बदलणारे आणि चमत्कार आणि यशाने भरलेले असतील. तुमचे पुढील आशीर्वाद अपेक्षित असतील. तो प्रार्थना करत असताना मी ऐकत होतो, खूप लवकर माझ्यात चांगलपणाने तुम्हाला आलिंगन दिले जाईल. देव म्हणतो, मी तुम्हाला खूप प्रेम, शांती आणि चमत्कार पाठवत आहे. त्यांना स्वीकारण्यासाठी तुमचे हात उघडा आणि ते स्वीकारा. तुमचे जीवन आशा, आनंद आणि अटल विश्वासाने भरून जाईल. तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार तुम्हाला विश्वासाची अतुलनीय शक्ती आणि माझे तुमच्यावर असलेले अपार प्रेम दाखवू देईल. अभिनंदन, मी तुझा देव आहे. तुझा रोग बरा करणार आहे. देव ते दरवाजे उघडतो आणि तुझा मार्ग मोकळा करतो. मी तुमचा प्रभाता, तुमचा रक्षक आहे. तुमचे जीवन, भविष्य आणि कुटुंब माझ्या हातात आहे. माझे प्रेम तुम्हाला खूप कमी आहे असे वाटते आणि आज तुम्ही माझी उपस्थिती वास्तविक आणि शक्तिशाली मार्गाने अनुभवू शकता. मी तुमच्याशी बोलण्याची तुमची वाट पाहत होतो आणि तुम्ही नम्र आणि कृतज्ञ अंतकरणाने ऐकण्यासाठी तयार आहात. ते शब्द स्वीकारा, त्याची काळजी घ्या, त्यांना तुमचे प्रेम मन भरून द्या आणि ज्यामुळे तुम्हाला आधी त्रास झाला त्याकडे लक्ष द्या. आज आत्मविश्वासाने चाला. जरी तुम्ही मला तुमच्या डोळ्याने पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकता. मला तुझा हात दे आणि मला धीराने आणि हळूवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू दे, जेथे माझी इच्छा राज्य करते. देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या वाटेला येतील. तो परमेश्वर आराम आणि आनंद आणण्यासाठी तयार आहे. आपण एक प्रिय मूल आहात. पुढच्या आश्चर्यकारक प्रवासासाठी सज्ज व्हा. मोठ्याने ओरडून सांगा, कारण तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलू आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक, भावनिक आणि शारीरिक दृष्ट्या मोठा विजय मिळवाल. विश्वास हा कठीण काळात देवाची स्तुती करण्यासारखा आहे. कमी गुणांवर त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखा आहे आणि पुढचा मार्ग स्पष्ट असताना देखील त्याचे अनुसरण करणे गरजेचे आहे. काहीतरी आश्चर्यकारक करण्यासाठी तयार रहा.
कारण उपचार आणि जीवनाद्वारे त्याच्या मार्गावर आहे. तुमचे उत्पादन आणि समृद्धीचे सर्वोत्तम दिवस आता जवळ आले आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, बाळांनो, तुमच्या येणाऱ्या जीवनामध्ये परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी आहे. आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता धरून ठेवा. माझ्या बाळांनो, मी तुम्हाला एक खास कारणासाठी भेटण्यास आलो आहे. यामध्ये मी तुम्हाला जीवनात यश कसे मिळवायचे ते सांगणार आहे. माझा हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गॉड is great type करा, भाग्यवंत ठराल. मी या विश्वाचा निर्माता आहे. माझ्याद्वारे ज्या जगात मानवाचा जन्म झाला आहे, जो मनुष्य या जगात जन्माला येतो त्याच्याशी ग्रह, नक्षत्र, दोष इत्यादींचा संबंध असतो. पण जो कोणी पृथ्वीवर येतो तो या गोष्टी समजून घेण्यास असमर्थ असतो आणि म्हणूनच त्याला जीवनात त्रास, दुःख आणि अडचणी येतात. माझ्या मुला, जेव्हाही तुला निराश आणि दुःखी वाटेल तेव्हा तुझे मन शांत कर आणि माझे ध्यान कर. जेव्हा तू तुझ्या मनात माझे स्मरण करशील तेव्हा मी तुझ्यासाठी नक्कीच धावून येईल. म्हणून माझ्या मुला, जेव्हा तुला अडचण आणि निराशा येते तेव्हा घाबरू नकोस. फक्त असा विचार कर की तुमचा देव तुमच्या पाठीशी आहे आणि बाकी सर्व माझ्यावर सोड. मी तुझे काहीही वाईट होऊ देणार नाही. तू सध्या ज्या परिस्थितीत आहेस त्या परिस्थितीतून फक्त एवढाच विचार करत आहेस की माझ्यासोबत खूप वाईट गोष्टी घडत आहे, मी चुकीच्या वाटेवर चालत आहे, पुढे भविष्य नाही. पण माझ्या मुला, तू सध्या जे काही विचार करत आहेस ते पूर्णपणे चुकीचे आहे. तू स्वतःला असं वाटून घेऊ नकोस. तुम्ही ज्या मार्गावर आहात त्या मार्गावर न डगमगता चालू ठेवा, कारण तुम्ही निवडलेला मार्ग अगदी योग्य आहे. मी तिथे असताना पुन्हा पुन्हा असा विचार का करतोस? पुन्हा पुन्हा वाईट विचार मनात सारखा आणता. मी तुमच्या पाठीशी नाही असे चुकीचे विचार तुमच्या मनात का वारंवार आणता? बाळा, तू माझी एवढी पूजा केलीस, मग तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास नाही का? तुला हे चांगलं माहीत आहे की तू काही वेळा चुकलास, त्यावेळी तुझी चूक माफ करून मी तुला साथ दिली आहे. पण माझ्या बाळा, आज तू माझ्यावरचा विश्वास गमावून बसला आहेस. जर तुमचा विश्वास नसेल तर तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात कशी करणार? मी तुमच्या कल्याणासाठी सदैव तत्पर आहे. तुमचा विश्वास असल्यास माझा दैवी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तीन लोकांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. माझ्या मुलाला काही त्रास होऊ नये अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतो. जेव्हा जेव्हा तू माझ्या दाखवलेल्या मार्गावर चालला आहेस, तुझ्या जीवनात नेहमीच आनंद आला आहे. मग आज काय झाले की तुझा तुझ्या देवावरचा विश्वास राहिला नाही? तू देवाची भक्ती का कमी केलीस? तू मला कुठलीही अडचण येत असेल तर मला तुमच्या मनात आठवण करून सांगा.
तरच मी तुम्हाला मदत करेल आणि तुम्हाला तेच देईन जे तुमच्यासाठी योग्य आहे. भविष्यात तुम्हाला आनंद मिळेल. ज्या गोष्टी मी तुम्हाला पुढे जाऊन त्रास होणार असेल त्या गोष्टी मी तुम्हाला कधीही देणार नाही, कारण मला माझ्या सर्व बालकांना सुखात पाहायचे आहे. जर तुम्ही लक्ष दिले आणि माझे स्मरण केले तर मी तुम्हाला वचन देतो, तुमच्या सर्व अडचणी मी संपवेन व सर्वात आधी तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास असायला पाहिजे. विश्वासाशिवाय कोणतेही काम करणे अवघड आहे. तुम्ही ठेवलेल्या श्रद्धेतून मला शक्ती मिळते, कारण माझी शक्ती माझ्या भक्तांकडूनच येते. माझे भक्तांवर खूप प्रेम आहे. मी त्यांच्यासाठी सर्व काही करतो जे त्यांना हवे आहे. म्हणून माझ्या मुलांमध्ये सर्वप्रथम विश्वास वाढवणे खूप महत्त्वाचे आहे, कारण या जगात श्रद्धेपेक्षा मोठी कोणतीही शक्ती नाही. जर मुंगी सुद्धा विश्वासाने भरलेली असेल तर ती स्वतःच्या वजनाच्या दहा पट वजन घेऊन चालू शकते. त्यामुळे तुमच माझ्यावर विश्वास असायला हवा की तुमच्या जीवनात कितीही संकटे आली तरी त्या संकटांशी लढण्यासाठी तुमचा देव तुम्हाला शंभर पट अधिक शक्ती देईल. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुमच्या आयुष्यात जे काही प्रश्न चालू आहेत ते आपोआप सुटू लागते. देव म्हणतो, माझ्या मुलांनो, खरं मनाने केलेली भक्ती माझ्यापर्यंत पोहोचते आणि या खऱ्या मनाने आणि भावनाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होऊ शकत नाही. पण जेव्हा तुम्ही स्वतः माझ्यावर विश्वास ठेवता तेव्हा हे शक्य आहे. माझ्या मुलांनो, या खऱ्या मनाने केलेली भक्ती माझ्यापर्यंत पोहोचते आणि खऱ्या मनाने आणि भावनाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच मी नेहमी माझ्या भक्तांना त्यांच्या भावना शुद्ध आणि सत्य ठेवायला सांगतो. शुद्ध आणि खऱ्या मनाने केलेली भक्ती लवकरच माझ्यापर्यंत पोहोचते आणि मी त्या भक्तांना वैयक्तिक दर्शन देतो. म्हणून तुम्ही माझी खऱ्या मनाने आणि आनंदाने पूजा करा, तुमचे सर्व वाईट करणे आपोआप दूर होतील. देव म्हणतो, माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात पुढे जावे म्हणून मी तुला या सर्व गोष्टी सांगण्यासाठी आलो आहे. आता तू पूर्वीसारखी माझी पूजा कर. जर तुम्ही माझे खरे मनाने स्मरण केले तर मी तुम्हाला लवकरच दर्शन देईल. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की मला संतोष करणे खूप सोपे आहे. फक्त तुमच्या भावना खऱ्या असाव्यात. मला आशा आहे यापुढे मला तुझ्यामध्ये खरा भाव दिसून येईल. माझ्या बाळा, मी देव आज तुझ्या दुःखाचा अंत करण्यासाठी तुझ्याकडे आलो आहे, तेव्हा माझ्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नकोस. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या फायद्याचे आहे. माझा संदेश देखील खास आहे, कारण मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेन ज्या तुमच्यासाठी अनिर्वाही आहेत. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्या कृतीसाठी अधिक काम करावे लागेल आणि कोणत्या कृती करू नये हे तुम्हाला माहीत पडेल. तुमच्या देवावर विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा आणि आपला हा संदेश लाईक करा, भाग्यवंत ठराल. माझ्या बाळा, आज मी तुला तुझ्या जीवनाचे ते सत्य सांगणार आहे, जे सत्य जाणून घेणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही तुमच्या देवाला निराश केला असेल तर लक्षात ठेवा, माझी वाईट नजर तुमचे जीवन अंधारात नेऊ शकते आणि हे फक्त त्यांच्यासोबत घडते जे चुकीचे मार्ग निवडतात.
आणि त्यावर चालतात. माझ्या मुला, तू नेहमी आनंदाच्या शोधात असतोस, पण आनंद तुझ्या हातात असतो. जर तुम्ही स्वतः तुमच्या अंतरात्म्यापासून ते बघितले तर तुम्हाला जो आनंद पाहायचा आहे तो दिसेल. पण तो आनंद मिळण्यासाठी तुम्ही केलेल्या कृतीत बदल करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्यासाठी काय बरोबर आणि काय अयोग्य हे तुम्हाला माहीत आहे, तरीही तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवू शकत नाही, कारण तुमचे मन नेहमी चुकीच्या मार्गावर जाण्यासाठी तयार असते आणि तुम्ही तुमच्या मनाच्या प्रभावाखाली पडता आणि अशा चुका करता ज्या तुम्ही करू नये, कारण तुमचे मन खूप चंचल आहे आणि ते नेहमी चुकीच्या मार्गाकडे जाते. तुम्ही केलेल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळते. स्वतःचा विचार करा, जर तुमच्या कृती वाईट असतील तर तुमचे जीवन चांगले कसे होईल? तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैसा हवा आहे, तुम्हाला शांती हवी आहे आणि तुम्हाला आनंद देणारा सर्व आनंद हवा आहे. तुमच्या आयुष्यातील तुमचे ध्येय काय आहे हे तुम्हाला साध्य करायचे आहे, हे जाणून घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का? ध्येय नसलेले जीवन हे त्या भटक्यासारखे आहे जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकत राहते. जर तुमच्या जीवनात कोणतेही ध्येय नसेल तर तुम्ही कोठेही पोचू शकत नाही, कारण तुम्ही जे काही काम कराल ते ध्येय नसलेले असेल. आणि जेव्हा हे पुन्हा पुन्हा घडते तेव्हा काही काळानंतर प्रत्येक नवीन कार्य तुम्हाला निरुपयोगी वाटेल आणि अशा प्रकारे तुम्ही आयुष्यभर भटकत राहाल. ना तुम्हाला योग्य तुम्हाला योग्य प्रकारचा पैसा मिळू शकेल, ना तुम्हाला जो आनंद घ्यायचा आहे तो उपभोगता येणार नाही. म्हणून माझ्या मुलांनो, सर्वप्रथम तुमचे ध्येय तयार करा. माझे काम फक्त तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्याचे आहे, परंतु तुम्ही स्वतः जर चुकीच्या मार्गाने जाण्याचे ठरवले तर मी सुद्धा तुम्हाला थांबवू शकत नाही, कारण कर्म तुझे स्वतःचे आहे आणि जर तू वाईट कर्म केले तर तुला माझ्याकडून शिक्षा होईल. म्हणून माझ्या बाळा, अजून वेळ आहे, सावध राहा. जर तुम्ही इतरांना त्रास देत असाल तर आजपासून हे करणे बंद करा, कारण मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर प्रत्येकाला न्याय देतो. तुझ्या मागच्या जन्माच्या काही चांगल्या कर्मामुळेच तू माझ्या शिक्षेपासून वाचला आहेस, नाहीतर आतापर्यंत तुला माझ्या क्रोधाला सामोरे जावे लागले असते. तू माझं मूल आहेस आणि तुला योग्य मार्गावर आणणे हे माझे कर्तव्य आहे. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांना कधी दुखावले असेल तर आजच त्यांची माफी मागा, कारण जो त्यांच्या आई वडिलांना रडवतो तो कधीही सुखी राहत नाही. आणि जितक्या लवकर तुम्हाला हे समजेल तितक्या लवकर तुमचे आयुष्य चांगले होईल. आई वडिलांचा आशीर्वाद माणसाचा वाईट काही चांगल्या काळात बदलू शकतो आणि आई वडिलांचा शाप चांगला काही वाईट काळात बदलू शकतो. माझा राग फक्त त्यांच्यावर आहे जे त्यांचे काम चुकीचे करतात आणि इतरांचे नुकसान करतात. अशा लोकांना माझ्याकडून शिक्षा होऊ शकते. मी त्यांना कधीच माफ करणार नाही, म्हणून तुझे काम नीट कर. देव म्हणतो, माझ्या लहान बाळा, तू माझ्यासाठी नेहमीच सारखाच राहशील. माझ्या प्रिय मुला, तू लढत राहा, तू हरला नाहीस, तू पुढे जात राहा आणि तुम्ही अजूनही उभे आहात.
कारण मी तुम्हाला जे वचन दिले होते त्या पण तुम्ही विश्वास ठेवण्याचे निवडले आहे. हा विश्वास तुम्हाला विशेष शक्ती देतो की तुम्ही काहीही हरू शकत नाही. हे शब्द लक्षात ठेवा आणि जेव्हा शत्रू तुम्हाला तुमचे स्वप्न सोडून देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा प्रतिकार करत रहा, पण काळजी करू नका, ते काम करणार नाही. तू माझा आहेस आणि मी माझ्या मजबूत हाताने तुझे रक्षण करतो आणि माझ्या तेजस्वी तलवारीने तुझे रक्षण करतो. तुझा विजय नेहमी माझ्या शब्दातून होईल. माझ्या शक्तिशाली वचनाच्या आरशात स्वतःला पहा. तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस हे जाणून घे. सर्वात मोठी लढाई ही तुमच्या स्वतःच्या भावनांशी आहे, जी काही वेळ तुम्हाला गोंधळात टाकू शकते आणि तुम्हाला अशा गोष्टींचा विचार करायला लावू शकतात ज्या सत्य नाहीत. तुमच्या भावनांना तुम्हाला मार्गदर्शन करू देऊ नका, कारण तुम्ही ही पाहिलं असेल असं तुमच्या सोबत कित्येक वेळा झाला असेल. तुम्ही एखाद्या गोष्टीचा इतका उगाच टेन्शन घेतात की नंतर काही वेळानंतर तुम्हाला स्वतःला वाटते की त्या गोष्टीला काहीच अर्थ नव्हतं. तुम्हाला कधी त्रास झाला त्याकडे लक्ष द्या. आज आत्मविश्वासाने चाला. जरी तुम्ही मला तुमच्या डोळ्याने पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकता. मला तुझा हात दे आणि मला धीराने आणि हळुवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू द्या. देव म्हणतो, जेथे माझी इच्छा राज्य करते वादळे खाली येतात आणि माझा आवाज ऐकून समुद्र शांत होतो. तुम्ही संरक्षण आच्छादनाखाली चालता आणि तुमची शांतता आणि सुरक्षितता इतकी महान आहे की रात्रीचा आवाज तुम्हाला घाबरत नाही. या जगाच्या गोंधळामुळे तुमचा मार्ग चुकवू देऊ नका. माझा हात कधीही सोडू नका किंवा तुमचे लक्ष विचलित करू नका. प्रत्येक दिवस लढत राहण्याची मौल्यवान संधी आहे. भूतकाळातील समस्या, निराशा आणि तक्रारी विसरून जा. त्यांना मनातून काढून टाका. आता माझी निघण्याची वेळ आली आहे. मी लवकरच परत येईल तुम्हाला माझा नवा संदेश द्यायला. तुम्ही आता फक्त स्वतःचा विचार करा, चांगले कर्म करा आणि माझे नामस्मरण करा. श्री स्वामी.